नाही स्वतःच, जिथं कुणी कंप्लेंटच करायला येत नाही, मग कशाला कुणाची भीती. शूर आम्ही हवलदार, आम्हाला काय कुणाची भीती.
हो गेला कुठं गावाना, अरे वाजव की. गेला कुठं गावाना, कोणत्या बिगर रावण, सांगते मी खरं नाही खोटरी खाजवा की, तुम्ही खाजवा की, आहो खाजवा की.
आता बाई म्हणते तर खाजवाच आहे.
नवरा शोधाया नोकरी खाजवा की, नवरा शोधाया नोकरी खाजवा की, नवरा शोधाया नोकरी.
वा वा, ए वा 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 वा. पोस्टिंगचा पहिला दिवस आहे आणि दोन्हीचं चिकन कस्टमर आलंय.
हो
सॉरी सॉरी, ए सगळे कॅमेरामॅन जरा मागो हो, मागो हो, हो द्या मागो.
ते माझ्यासाठी आले.
या बात आहे. बाई बघितली की पुढं पुढं करायची सवय आहे त्यांना. सगळे मॅरिड आहे का रे तुम्ही? घरी जायचंय का परत? नाही? इकडे इकडे पोलिसाला उलट बोलतोय. अमित दादा याला हात घ्या पहिले. हे बघा काय म्हणाले पोलीस, म्हणतात तो ऑलरेडी आतमध्ये.
ओ ओ साहेब,
सॉरी सॉरी. तर काय झालंय पोस्टिंगचा, नाही खरंच मागे व्हा, ऍक्च्युली मागे व्हा थोडस. तर काय झालं की पोस्टिंगचा आज माझा पहिला दिवस आहे आणि बोनीचं चिकन कस्टमर आलंय. या बाई या आत या, पोलीस स्टेशनात या.
हा आले मा.
हा या.
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
हा क्या बात आहे. बाईचा बॅलन्स बघितला का?
हंड्यावर हंडे ठेवले सात, त्यावर ठेवली परात.
हा
माझा झालाय थोडासा प्रॉब्लेम, मी येऊ का आत?
पोलीस स्टेशनचा उंबरठा वलांडताना नाव घेणारी जगातली पहिली बाई बघतोय मी. या या बाई या, आत या.
हो आले मा.
हा क्या बात आहे, क्या बात आहे.
माप ओलांडलं.
वा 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 वा. हा बाई काय नाव काय म्हणलं तुमचं?
हा नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
चांगला छंद आहे बरं का हे. तुम्ही नाव घेण्याचा छंद जोपासताय ना, आपली संस्कृती जोपासताय.
हो म्हणजे काय, नाव घेण्याचा आहे मला छंद, त्याला लागत नाही कारण.
संस्कृती जोपासली पाहिजे. जबरदस्त.
आणि पिझ्झा बर्गरच्या या जमान्यात हरवत चाललंय तूप भात आणि वरण. आहे की नाही आजी, आहे की नाही? मग
खरंय नाही खरंय तुमचं.
खरं ना?
तुम्हाला सांगतो अहो, 24-24 तास ड्युटी आम्ही करतो. घरात तांदूळ मी भरतो, डाळ मी भरतो, पण घरचं वरण भात तोंडाला लागत नाही हो.
हा
म्हणजे सणवार उत्सव तुमचे होतात, पण बंदोबस्ताला खांब म्हणून आम्ही उभे राहतो, आम्हाला स्वतःच्या घराही जाता येत नाही हो.
हे साहेब, ओ साहेब, साहेब वरण भात घ्या.
मग वरण भात हे हा
आता कुकर लावला हो, गरम गरम खाऊन घ्या.
पोलीस स्टेशन
हो हो घ्या, खाऊन घ्या.
त्याला वरण घाला थोडस, वरण घ्या त्याला, घ्या घ्या भात घ्या, थोडा भात घ्या, घ्या घ्या, हा घ्या, हा हा पोटभर खातोय.
अजून घेऊ? हे घ्या. अजून भात घ्या, पोटभर खा, पोटभर घ्या घ्या.
काय गावरे खपायला आला काय बाई? पोलीस स्टेशन इथं नीट वागायचं.
चालेल.
हा नाही नाही काय नाही, काय नाही.
बघ.
हा बोला, नाव बोला तुमचं.
शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे.
हा अरे काय लागतात.
हा ना,
मी तर म्हणतो तुम्ही ना इथे लघु उद्योग मध्ये तुम्ही कुठेतरी स्टॉल घ्या. हा जबरदस्त, हा घ्या घ्या,
हा चांगलं आहे, बचत गटामध्ये ना. हा, शेंगदाण्याची केली उसळ, त्यात घातले वाटाणे आणि स्वतःच नाव घेते गा तू उखाणे,
जबरदस्त. काय म्हणला बाई?
गा तू उखाणे.
उखाणे गाऊ आपल्याला काय?
हा
अरे शेंगदाण्याची केली उसळ आणि त्यात घातले वाटाणे.
आहा, आणि येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला, नांदायला नांदायला नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला.
बाई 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 ए बाई ए
हो, हो.
अरे काय डोक्यावर पडलं का काय तुम्ही?
नाही नाही,
नीट नॉर्मल नाव सांगा ना यार.
हो हो, अहो साहेब नावच सांगितलं ना, गा तू उखाणे, गायत्री तुकाराम उखाणे.
काय म्हणजे? गायत्री तुकाराम उखाणे.
हा
बाई उखाणे आडनाव आहे म्हणून सगळं उखाण्यात बोलायची गरज नाही, नॉर्मल माणसासारखं बोला.
नाही नाही, होय होय.
प्रॉब्लेम काय आहे?
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
काय म्हणला बाई?
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
अफवा आहे ताई,
हा?
अफवा आहे. आता एरियर्स मध्ये आल्यावर बघूया काय होते ते. हा बोला, पुढे बोला तुम्ही.
सातवा वेतन आयोग आला, वाढला महागाई भत्ता.
हा हा
2 दिवस झाले तरी यांचा नाही पत्ता, हो यांचा नाही पत्ता.
हे म्हणजे फिशिंग केस आहे, मिशिंग केस आहे म्हणलं, मिशिंग केस आहे.
हो हा हा, हो हो,
हा पत्ता नाही म्हणजे मिशिंग केस आहे. बाई मिशिंग झालेल्या माणसाचं नाव सांगा.
बाजूला व्हा.
परप्रांतीय माणूस.
परप्रांतीय?
हा हे सतीश झा बाजूला वासारखी माणसं इथे आहेत.
अहो तुम्ही बाजूला व्हा.
हा सॉरी सॉरी,
हा, आणि आता माझ्याकडे नीट बघा.
तुमच्याकडेच बघतोय.
हा
अरे तुम्ही सांगताय ते बघतोय, बोला. बाई कार्यक्रम केव्हा सुरू झाला? आता कुठे रांगोळी काढताय?
नीट बघा ना.
अच्छा रम्मी कसा पॉइंट?
हो काय
ओ भाई, ऑन ड्युटी आहे मी. हे काय करताय तुम्ही?
चाललं तुमचं? पोलीस आहेत सगळे, नीट बघा ना तुम्ही.
हा, हे काय करताय तुम्ही? बाई, दिवाळीला अजून लय वेळ आहे, आता कुठं चकल्या पाडताय?
अहो काय तुम्ही नीट पण बघत नाही.
काय
ऐका आता, अंगणात पेरले पोतभर गहू.
हे असे? बाई, गहू जर हे तुम्ही असे पेराल तर पीक कसं उगवल असं?
हा बघा, अंगणात पेरले पोतभर गहू, लिस्ट आहे मोठी, आता कुणा कुणाचं नाव घेऊ?
बाबो, बाईची लिस्ट लई मोठी आहे. बाई लई चालू आहे. ए बाई, मिसिंग झालेल्या माणसाचं तेवढंच नाव सांगा पटकन.
हा हो सांगते.
हा,
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून.
केलाच पाहिजे. माणूस रिटायर झाला म्हणून काय झालं, मोठा माणूस केला पाहिजे.
तेंडुलकरच्या बॅटला नमस्कार करते वाकून, आणि तुकारामरावांचं नाव घेते पाच गडी राखून.
हा बाई, 5 नाही तरी 5 तरी 5 आईला तुझ्या.
कुत्र्या
ओ बाई, ऑन ड्युटी ऑफिसर डायरेक्ट आत टाकीन. काय IPL ची अख्खी टीम लावली का काय तुम्ही?
कुत्र्यात कुत्र, अल्सेशन कुत्र. असं
बाई, अल्सेशन कुत्रा असं करत नाही बाई.
असं नाही करत?
2 वर्ष डॉग स्क्वॉड लावतो तुम्ही, मला माहिती आहे.
अच्छा, मग कसं करतो?
अल्सेशन कुत्रा
हा वा,
जरा कॉन्सन्ट्रेट करा ना.
एकदा दाखवा.
हा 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 हा.
हो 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 हो.
अरे तो पाय वर करा ना.
एक सेकंड. हो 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 हो.
हे गावठी कुत्रे चालून घेईन मी. पुढे बोला, पुढे बोला, बोला पुढं. हा
कुत्र्यात कुत्र्या, अल्सेशन कुत्रा, आणि तुकाराम रावाने घातलंय माझ्या गळ्यात मंगळसूत्र.
हा, अच्छा, म्हणजे मिसिंग झालेल्या माणसाचं नाव तुकाराम आहे तर.
हा
ओके बाई, आता केस माझ्या लक्षात आलेली आहे.
हा सांग.
तुमचे मिस्टर ज्यांनी मंगळसूत्र गळ्यात घातलं तो तुकाराम गायब झालेला आहे.
येस,
आता मी पटापटा प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं द्यायची. इन्व्हेस्टिगेशन सुरू.
चालेल.
हा, आणि नॉर्मल माणसासारखी द्यायची. बोला, माणसाला काय व्यसन फिसन, कुणावर संशय बिंशय?
इवल्या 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 हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, तुकारामराव घरी परत आले नाही दारू पिऊन पडते की काय?
क्या बात, किंवा तिकडं तापलाय. बाई, तुमच्या गाण्याचं जर हे असं मीटर असेल तर जगातला कुठला बी नवरा ठर्रा पिऊन गटारात पडणार नाही की काय? अरे तुम्ही काय डोक्यावर पडलं का बाई? अरे नॉर्मल माणसासारखं बोला ना यार. कळलं, दारूचं व्यसन होतं. आणि कसलं व्यसन होतं?
शिड्यावर शिड्या, 32 शिड्या.
शिड्यांचं व्यसन होतं. रात्रभर बघायच्या.
हो बाबा, ते नाही, तसं ते तसलं नाही हो. शिड्या आहे आपली, शिडी आहे, पायऱ्या शिड्या.
हो ते शिड्या शिड्या.
हा, शिड्यावर शिड्या, 32 शिड्या. तुक्या ओढतो बिड्या आणि मी लावते काड्या.
इकडे इकडे पुढे पुढे, कंटिन्यू कंटिन्यू.
हो दादा, एवढंच तेवढंच करायचं होतं. चक्कर आली. अहो, तुमचं काय चाललंय?
अरे तुमची ट्रीटमेंट चालू आहे ना मानाची, तुमचं काय चाललंय? अरे तुम्हाला वाटलं पाहिजे इथं वेगळाच शो सुरू झालाय, डुबडाक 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 डुबडाक.
गप्प बसा.
बाई मग नॉर्मल माणसासारखं वागा ना. एक तर माझ्या पोलीस स्टेशनचा फार ऑर्केस्ट्रा करा, नाहीतर नीट पोलीस स्टेशन राहू द्या.
मी नीट नीट बोलते आता.
हा कळलं, बोला. काय कोणावरती संशय बिंशय, काय माणूस कुठं गेला असेल, काय फोटो बिटो आहे का माणसाचा?
40च्या वर गेलाय तापमान, उकाडा वाढलाय फारच.
इथं थंडी पडली, हिला उकडते.
40च्या वर गेलाय तापमान, उकाडा वाढलाय फारच.
हा
तुकारामरावांची प्रतिमा आहे माझ्या हृदयात, मग फोटोची काय गरज?
फोटो मागितलं तर म्हणते प्रतिमा आहे हृदय. बाई कुठे आहे प्रतिमा?
हा हृदयात.
आपण एक काम करूया, इथं जवळच्या हॉस्पिटलला जाऊया आणि तुमच्या हृदयाची एन्जिओग्राफी करूया आणि मग त्याच्यावरनं आपण माणूस शोधूया.
हा हा चालेल चालतंय.
चालतंय काय चालतंय? अरे माणूस कसा शोधायचा आम्ही? अरे पोलीस आहे का आम्ही जादूगार आहे काय? माणसाचं वर्णन फिरणन करा पटापटा.
करत होते वेणीफणी
त्याची म्हणजे त्याची लांब केस होती.
माझी हो.
Sorry sorry. हा हा ओके, आईना होता.
करत होते वेणीफणी, समोर होता आईना.
पुढं?
करत होते वेणीफणी, समोर होता आईना.
हा हा
तुकारामरावांनी मारली मिठी आणि मी त्याच्यात माईना.
सडपातळ बांधा. पुढे सांगा.
सकाळी सकाळी वेचत होते मी कळ्या.
कळ्या. हा कळ्या. पुढं?
सकाळी सकाळी वेचत होते मी कळ्या आणि तुकारामरावांचे दात म्हणजे दुकानातल्या फळ्या.
शोरूमचा लोचा दात पुढे.
रेशमी सदऱ्याला,
बाई ऑन ड्युटी आहे आणि
रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचं बक्कल, रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचं बक्कल, तुकारामांना आहे टक्कल आणि डोक्यात नाही अक्कल.
अच्छा हा ओके, म्हणजे छप्पर उडालेलं आहे.
हा
तुकारामांना आहे टक्कल. आणि दादा जरा तुम्ही उठा एक मिनिट. हो दादा, तुम्ही मिशीवाले दोन बायकांच्या मध्ये येते, तुम्ही उठा जरा, उभे राहा. हा उभे राहा. तुमचं नाव तुकाराम आहे का?
नाही ते नाही.
तुम्ही थांबा, तुम्ही सांगा, तुमचं नाव तुकाराम आहे?
अहो काय म्हणताय वहिनी बसल्यात की बाजूला? कोण बसलाय बाजूला? हा
तुमचं नाव तुकाराम आहे का?
काय हे माझे तुकाराम कधी काय चाललंय इथं जळगावमध्ये? हो म्हणताय
अरे नावाला तरी जागा जरा.
बाई.
हे तुमचं तुकाराम
नाही ते माझे तुकाराम आहेत.
जस्ट मिसिंग आहे, नाही तर आज मजा होती.
हा काय पोलीस आहे का? कोण आहे हा माणूस?
इकडे, इकडे, काय तू इकडे, दादा इकडे, दादा इकडे, इकडे, इकडे या दादा, इकडे या दादा, इथं वर लागतोय.
अरे कोणाला पण हा मेन मेन माणसाला बोलवतोय हा.
पहिले इथं पकडू, इथे इथे इकडे इकडे या तुम्ही दादा, इकडे या. हा हा क्लास वन अधिकारी आहेत, माफ करा मला.
सांगते मी या माणसाला, मेन मेन लोकांना बोलू नका म्हणून.
नाही दादा, काय इन्व्हेस्टिगेशन आहे, शेवटी पोलीस पोलीस आहे. आम्हाला, आम्ही दादा सुरेश दादा, आम्हाला काम करावं लागतं, आमचं प्रोटोकॉल आहे, पाळावं लागतं.
बिलकुल.
तुमचं नाव तुकाराम आहे का दादा? हा इथनं कोण हो बोललाय ना त्याला स्वतःचं नाव तुकाराम का याचं बारसं घालणार आहे, कोण हो बोलला? दादा तुमचं नाव तुकाराम आहे का?
हो.
दादा नाही म्हणा. काय चाललंय इथं जळगावमध्ये? सगळ्यात कसे तुकाराम निघाले आज? काय चाललंय? अहो दीपक सर कुठे गेले? काय चाललंय तुमच्या कार्यक्रमात? सगळ्या पुरुषांची नावं तुकाराम निघतायत.
क्लास वन ऑफिसर सुद्धा कुठं बोलले?
तुम्हाला सर धन्यवाद सर, धन्यवाद सर.
म्हणजे हे तुमचे तुकाराम म्हणाले दादा.
नाही नाही की मग
सॉरी सॉरी, या जस्ट मिसिंग आहे दादा. एक मिनिट, एक तर तुम्ही कन्फ्युज केलं सगळ्या ऑडियन्सला, तुम्ही केलंय कन्फ्युज.
मी काय केलंय?
हे तुम्ही हे उखाणे ते उखाणे, नॉर्मल माणसासारखं बोला ना राव.
नॉर्मल बोलते मी.
हा हा, त्याची वाढली वेणी त्याची केली फणी, इथे मग काय, किती लोक बघा असं एकदा डोक्यावर हात फिरवतात, मी बघतोय, कळलं मोबाईलचा लाईट आहे का डोक्यावर.
गप्प बसा. माणूस कुठला पोलीस आहे ना?
हे बघा, मी कोणी असेल तुम्ही नॉर्मल बोला.
तुम्ही माझा तुकाराम म्हणू शोधा आधी.
हा हा ठीक आहे बाई, नॉर्मल माणसासारखं बोला. आता माणूस काय काम धंदे करायचा?
नॉर्मलच बोलते मी, नॉर्मलच बोलणार आहे आता.
हा, माणूस काय काम धंदे करायचा?
तुम्हाला सांगते, आजकालच्या हिंदी पिक्चर मधल्या हिरोईनचे कपडे म्हणजे ना 10 सेंटीमीटर कापड,
हा, नशीब बाई नॉर्मलला आली.
10 सेंटीमीटर कापड.
ठीक.
हिंदी पिक्चर मधल्या हिरोईनचे कपडे म्हणजे 10 सेंटीमीटर कापड.
हा पुढं.
आणि तुकाराम रावांचा बिझनेस म्हणजे तयार होममेड पापड.
आता एक जरी उखाणा घेतला असता तू, तुला हाकलून टाकेन पोलीस स्टेशन मधनं. ए हट, ए हट. माणूस शिरायला जागा नाही, कुत्री कुणी आता? ही कुत्री सुपुत्री, सुपुत्री म्हणलं, ही कुणाची तरी सुपुत्री असं म्हणलं मी.
असंच असंच सतत तुकाराम म्हणून करायचे माझा अपमान, म्हणून घर सोडून जाण्यासाठी मी दोनदा बांधलं होतं सामान.
रोजचे घरगुती झगडे, बाईने 2 वेळा घर सोडण्याचा प्रयत्न केला. हा, ऑन ड्युटी आहे ना आज.
वाकडी तिकडी बाबूळ त्यावर बसला होला.
हो ला आई, बोला बोला, पुढे बोला, पुढे बोला तुम्ही.
वाकडी तिकडी बाबूळ त्यावर बसला होला. सखाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील केला.
सखाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील गेला. अरे लाज वाटते. चालते वा, चालते वा, आता तुमची कंप्लेंट नाही घेणार ठीक आहे.
देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा, देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा. तक्रार लिहून घेतल्या बगर मला म्हणतोय जावा.
बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू घरी, बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू घरी. गोंधळाला रे गोंधळ मांडला या बाई, गोंधळाला रे गोंधळ. हॅलो हॅलो सर, माझी बदली करून द्या गडचिरोलीला, इथं माझ्या डोक्याचा दही झाला. ए येडी.
हॅलो, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून. अहो तुकारामराव, आता घ्या की इथं बदली करून.